नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दर 13 मिनिटांनी एक जण गायब होतं. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात भीतीचं सावट पसरलंय. सदरील माहिती छावाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा आरटीआय कार्यकर्ता योगेश पवार यांनी माहिती अधिकारमधून मागितली आहे. महाराष्ट्रातून 310 दिवसात 34,450 महिला तर 25,789 पुरुष असे 60,239 जण मिसिंग झालेत. म्हणजे दररोज सरासरी 110 महिला महाराष्ट्रातून बेपत्ता होतात. या मिसिंग केसमध्ये पोलिसांकडून कोणतीच ठोस व तातडीची कारवाई होत नाही. त्यामुळे परिस्थिती खूप गंभीर होत चालली आहे. हे आकडे नाही तर हे आपल्या कुटुंबाचे तुकडे आहेत. 310 दिवसात 34,450 माता बहिणी बेपत्ता, दररोज 110 जीव लुप्त अन मात्र पोलीस गप्प. माझी लेकरं कुठे ही ओरड 34,450 घरातून येते. या महिलांना रोज कोण नेतो, कुठे नेतो, कोण विकतो? ट्रॅफिकिंग, बलात्कार, गुलामगिरी की मृत्यू? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार मात्र रोज ओरडून आपल्या भाषणात सांगतात, लाडक्या बहिणी सक्षमासाठी ही योजना आणली आहे, ती योजना आणली. राज्य सरकार महिलांचं संरक्षण करायला अपयशी ठरतं का? गुन्हेगारी दर 2023 मधील आकडेवारीनुसार महाराष्ट्राचा क्राईम रेट, गुन्हेगारी दर प्रति लाख लोकसंख्येमागे 470.4 आहे, जो राष्ट्रीय सरासरी 448.3 पेक्षा जास्त आहे. 2025मध्ये नोंदवलेल्या आकडेवारीनुसार राज्यात दर मिनिटाला दोन दखलपात्र गुन्हे दाखल होत आहेत आणि दाखल झालेल्या एकूण गुन्ह्यांच्या संख्येत महाराष्ट्र उत्तर प्रदेशनंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. गुन्हेगारी दर 2023मध्ये प्रति लाख लोकसंख्येमागे 470.4 गुन्हे होते, जे राष्ट्रीय सरासरी 448.3 पेक्षा जास्त आहेत. गुन्ह्यांची संख्या 2025मध्ये महाराष्ट्रात एकूण 5,96,000 गुन्हे दाखल झाले आहेत. राष्ट्रीय क्रमवारी गुन्ह्यांच्या एकूण संख्येमध्ये महाराष्ट्र उत्तर प्रदेशनंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. दैनिक घटना 2025मध्ये राज्यात दर मिनिटाला सरासरी दोन दखलपात्र गुन्हे दाखल होतात. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.